नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. वीर सावरकरांच्या वास्तव्याच्या खोलीचं शंभर वर्ष जतन, दिव्यासह हस्ताक्षरातील प्रतीही ठेवल्या जपून. राजीवडा मच्छी मार्केट येथे एका इसमाला हॉकी स्टिक लोखंडी रॉडनं बेदम मारहाण, चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. कोकणचं मिनी महाबळेश्वर अशी ओळख असलेल्या दापोलीत थंडीची लाट, गुलाबी थंडीचा आस्वाद घेण्यासाठी पर्यटक दापोलीत. आमदार आदिती तटकरे यांनी साधला माध्यमांशी संवाद. संजयराव कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री दालभैरेश्वर मंदिर सुशोभीकरण कामाचा शुभारंभ. सविस्तर वृत्त. अंदमानातून सुटका झाल्यानंतर कोणत्याही सक्रिय राजकारणात भाग घ्यायचा नाही या बंधनावर स्वातंत्र्यवीर सावरकरांना रत्नागिरीत राजकीय बंदिवान म्हणून आणण्यात आलं. परंतु प्लेगची साथ आल्यामुळे सावरकरांना शिरगाव गायवाडी येथील टिळकांचे अनुयायी कैलासवासी विष्णुपंत काशीनाथ दामले यांनी शिरगावात बोलावलं. आपल्या घरातील धान्याचं कोठार रिकामं करून सावरकरांना तिथं ठेवलं. सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे चोवीस ला सावरकर शिरगावात वास्तव्यास आले आणि या ऐतिहासिक घटनेला सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शंभर वर्ष पूर्ण झाली. दामले यांच्या घरातील ही खोली आणि सावरकरांची लेखणी, दिवा, हस्ताक्षराची प्रत आजही जतन करून ठेवण्यात आले. याच दामले कुटुंबाच्या सदस्य शैला दामले यांनी यामागचा संपूर्ण इतिहास सांगितलाय. ऐकूयात त्यांच्याकडूनच ही संपूर्ण कहाणी.
मी शैला वैजनाथ दामले. सावरकरांना जिथे इथे राहत होते सहा महिने, त्या घरात आज आम्ही चौथी पिढी वास्तव्य करून आहोत. तर ते इथं कसे आले, तर रत्नागिरीतून सुटून आल्यानंतर त्यांच्यावर तीन बंधनं होती की जिल्हा सोडून जायचं नाही, राजकारणात भाग घ्यायचा नाही आणि काही लिखाण करायचं नाही. आणि त्यामुळं आमचे आजे सासरे त्यांना रत्नागिरीत प्लेगची साथ असल्यामुळं इथं घेऊन आले. इथे हे आमचं पूर्वीचं भाताचं कोठार, अजून आम्ही त्याला कोठारच म्हणतो, पण आता जरा नवीन नूतनीकरण थोडंफार झालेलं आहे. तर अशा तीन त्यांच्यावर बंधनं असल्यामुळे त्यांनी रोज सकाळी ते फिरायला जात असताना अस्पृश्योद्धाराचं काम त्यांनी आपल्या हाती घेतलं.
आणि मारुतीच्या देवळात पहिला अस्पृश्योद्धाराची सरमिसळ दिंडी त्यांनी काढली आणि तुम्ही आम्ही सकल हिंदू बंधू बंधू हे गाणं पहिल्यांदा त्यांनी इथं रचलं. इथे आमच्या घरात अस्पृश्य बायका आणि स्पृश्य बायका असं हळदी कुंकू झालं आणि सहा महिन्याच्या वास्तव काळात ते त्यांनी अस्पृश्योद्धाराचं तर काम केलंच, पण घरातल्या सुद्धा बायकांना आपली गाणी सांगितली. काय घरात काही मदत करायची असली तरी ते पाणी बिणी भरायला सुद्धा एखाद्या वेळेला कळशी घेऊन यायचे. असे राहायचे इथे, पण सगळं वास्तव्य आमच्या घरातच त्यांचं होतं.
रत्नागिरी शहरातील राजीवडा मच्छी मार्केट येथे तुफान फाईट रंगली. या परिसरात एकाला हॉकी स्टिक तसेच लोखंडी रॉडनं चौघांनी बेदम मारहाण केली. या प्रकरणी चार जणांविरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मारहाणीची ही घटना सत्तावीस नोव्हेंबर रोजी घडली आहे. आमिर मुजावर, मुझफ्फर मुजावर, फैजान फणसोपकर, जमीर मुजावर राहणार राजीवडा रत्नागिरी अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या चार संशयितांची नावं आहेत. त्यांच्या विरोधात जखमी तरुणाच्या पत्नीनं शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आणि त्यानुसार संशयितांनी फिर्यादी महिलेच्या घरात घुसून तिला आणि तिचा पती अब्दुल इक्बाल वस्ता राहणार भाटेब्रिज राजीवडा रत्नागिरी या दोघांना घरात घुसून मारण्याची धमकी दिली. त्यानंतर राजीवडा मच्छी मार्केट येथे अब्दुल वस्ताची दुचाकी अडवून त्यांना दुचाकीवरून खाली ओढून हॉकी स्टिकनं तसेच लोखंडी रॉडनं पायावर, डोक्यावर आणि पाठीवर मारून जखमी केलंय. कोकणचा मिनी महाबळेश्वर अशी ओळख असलेल्या दापोलीत थंडीची लाट उसळली. कमाल आणि किमान तापमानात सतत चढ उतार जाणवतोय. थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळख असलेल्या दापोलीमध्ये अचानक कडाक्याची थंडी पसरल्याने नागरिकांनी या थंडीपासून बचाव करण्यासाठी शेकोटीचा आधार घेतला, तर काही लोकांनी उबदार कपडे बाहेर काढले. याचबरोबर गुलाबी थंडीचा आस्वाद घेण्यासाठी पर्यटक दापोलीत येणं पसंत करतायत. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दापोली तालुक्यातील दाभोळ येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख तथा दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत दाभोळमधील पुरातन देवस्थान श्री दालभेश्वर मंदिराचा लादी बसवण्याचा कामाचा शुभारंभ करण्यात आला. या सुशोभीकरण कामासाठी चितरंजन देवकर आणि कुटुंबियांनी पुढाकार घेतलाय. या कार्यक्रमाला दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, विभाग प्रमुख संतोष गुटेकर, रमेश बहिरमकर, ज्येष्ठ अनंत घाटे, दाभोळ विभाग प्रमुख संतोष गुटेकर, उपविभाग प्रमुख रवींद्र साळवी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शाखा प्रमुख मुरलीधर कनगुटकर, संदीप पवार, गणेश कर्देकर, मनोज भुवड, नाना शिगवण, राजन मुरकर, प्रकाश उजाळ, स्नेहल नर्वेकर, रोहिदास नर्वेकर, सारिका उजाळ, शैलेश चिपळूणकर, दीप कुडाळकर, रमेश जाधव, प्रकाश खेडेकर, प्रफुल्ल दाभोळकर, वनौशी शाखा प्रमुख नारायण मिरगळ, दीनानाथ घटे, दत्ता गुरव, रमेश पाटणे, राजू मोहिते, जलील नाखवा आणि मान्यवर उपस्थित होते.
मुंबईमध्ये मंत्री एकनाथ शिंदे यांची पत्रकार परिषद पार पडल्यानंतर महायुतीचा मुख्यमंत्री कोण यावर बोलत असताना मंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या प्रतिक्रियेसंबंधी माध्यम प्रतिनिधींनी आमदार आदिती तटकरे यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता मुख्यमंत्रीपद हे वरिष्ठ पातळीवरच ठरवलं जाईल, महायुतीचाच मुख्यमंत्री असणार याचा आम्हाला आनंद असणार आहे अशी प्रतिक्रिया दिली. पाहुयात काय म्हणतायत आमदार आदिती तटकरे.
एक गोष्ट आहे की महायुतीचे कार्यकर्ते म्हणून, पदाधिकारी म्हणून आम्ही महायुतीचे जे राज्यातील नेते आहेत, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा आणि आमचे प्रदेशचे अध्यक्ष तटकरे साहेब असतील, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष असतील, शिवसेनेचे सर्व वरिष्ठ नेते असतील, आम्ही सगळ्यांनी आपापल्या पद्धतीनं महायुतीच्या अधिकाधिक त्या ठिकाणी उमेदवार निवडून यावेत यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला. जिथे जिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते, म्हणजे अजितदादांच्या नेतृत्वाखालचे, तिथं भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, आर पी I असेल, महायुतीचे घटक असतील, त्यांनी काम केलं. जिथं शिवसेनेचे होते तिथं राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, आर पी आयचे कार्यकर्ते, मित्र पक्षाचे कार्यकर्त्यांनी काम केलं. आणि जिथं भारतीय जनता पक्षाचे आमदार असतील तिथं शिवसेना, राष्ट्रवादी, आर पी I आम्ही सगळ्यांनी मिळून काम केलं.
सध्या लांबणीवर असलेलं राज्य सरकार तसेच एकनाथ शिंदे यांनी नाकारलेलं उपमुख्यमंत्रीपद शिवाय केंद्रातील कॅबिनेट मंत्रीपद आणि एकूणच भाजपची नाकारलेली ऑफर यावर श्रीवर्धन विधानसभा आमदार आदिती तटकरे यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता या संदर्भात मला काहीही माहिती नाही, एवढं मात्र नक्की की राज्यातील शिंदे, फडणवीस आणि पवार हे तीनही नेतृत्व सरकार चालवून राज्य पुढे घेऊन जातील असं म्हटलंय.
त्या संदर्भामध्ये मला अधिकची काही माहिती नाही आणि मी बोलणं योग्यही ठरणार नाही, कारण शेवटी आज मी मंत्रिमंडळातली एक सहकारी म्हणून काम करत असते. पण हे जे सगळे निर्णय असतात हे उच्च पातळीवर वरिष्ठ नेते ठरवत असतात, त्याच्यामुळे त्याच्यावर आम्ही सगळ्यांनी काही टीका टिप्पणी किंवा काही म्हणजे वक्तव्य करणं हे काही योग्य नाही. आम्हाला एका गोष्टीचा आनंद समाधान आहे की आमचे महायुतीचे तिन्ही नेतृत्व एकत्रितपणाने पुढच्या कालावधीमध्ये सरकार चालवून आपलं राज्य पुढं नेणार आहेत. या संदर्भातल्या ज्या आमच्या सगळ्यांच्या भावना आहेत या आम्ही आमच्या आमच्या नेत्यांपर्यंत पोचवलेल्या आहेत.
याचबरोबर सरकार स्थापन झाल्यावर तुम्हाला कोणतं मंत्रिपद घ्यायला आवडेल असा प्रश्न विचारला असता आमदार तटकरेंची महत्वाकांक्षा जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्या काय म्हणाल्या ते पाहूया.
जे काही योग्य तो निर्णय आहे हे आमच्या पक्षाचं नेतृत्व घेत असतात. मला जी जबाबदारी हे दीड वर्ष दिली होती, मी मंत्री म्हणून काम करत असताना मला मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळातील माझे वरिष्ठ सहकारी असतील, कुठेही मला एकदाही असं जाणवून दिलं नाही की ही म्हणजे काय म्हणतो सर्वात कमी वयाची, सर्वात लहान आहे सगळ्यांमध्ये किंवा महिला आहे म्हणून मग हिच्यावर अशी जबाबदारी द्यावी का नाही का काय, अशा पद्धतीचं कुठेही भावना कधीही जाणवलंही नाही दुरान्वये. आणि मी कदाचित फार असे कमी मंत्री असतात ज्यांना तिघांचं पण तितकंच पाठबळ मिळत असतं आणि मी त्यातली एक होती. मला तिघांनी योग्य ते मार्गदर्शन कुठे कुठं कशा पद्धतीनं योजना राबवत असताना कधी काही एखादी जरी अडचण आली तरी तिघांचं मार्गदर्शन मिळायचं. आणि मी स्वतःला भाग्यशाली समजते की या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये मला राज्यमंत्री, पालकमंत्री म्हणून पहिल्या अडीच तीन वर्षात काम करता आलं, पण ह्या एक दीड वर्षात जी काही मुभा काम करण्याची या तिघांनी मला दिली, जे काही मार्गदर्शन त्यांनी दिलं, जी संधी दिली, राज्यातली आत्तापर्यंतची सर्वात महत्त्वाकांक्षी आणि मोठी योजना मला या माझ्या महिला व बालविकास विभागाकडून राबवता आली. याचा एक विशेष आनंद, समाधान निश्चितपणाने आहे. आणि आज जर त्याचे सकारात्मक पडसाद महिलांमध्ये दिसत असतील तर त्याचा एक वेगळा अभिमानसुद्धा आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभव सदानंद खेडेकर यांचा एकोणतीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात ते रात्री दहा या वेळेत हॉटेल बिसू भरणे नाका येथे सुवर्ण महोत्सवी वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करण्यात येणार आहे. सायंकाळी पाच वाजता श्री काळकाई देवी दर्शन झाल्यानंतर सहा वाजता मनसे नेते अविनाश अभ्यंकर यांच्या हस्ते आणि मनसे प्रवक्ते प्रकाश महाजन यांच्या उपस्थितीत भरणे नाका येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेड तालुका कार्यालयाचा उद्घाटन सोहळा होणार आहे. सायंकाळी सात वाजता वैभव खेडेकर यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा पार पडल्यानंतर रात्री साडेसात वाजता खेड शहरासाठी तीन फायबर बोटींचा लोकार्पण सोहळा आणि वेरळ येथील मारुती मंदिरात साऊंड सिस्टीम भेट. रात्री आठ वाजता वाढदिवस अभिष्ट चिंतन निमित्त मान्यवरांचं मनोगत, त्यानंतर रात्री नऊ वाजता स्नेह भोजनानं या सोहळ्याची सांगता होणार आहे. या अभिष्ट चिंतन सोहळ्यात सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन मनसे उपजिल्हाध्यक्ष संजय आखाडे, तालुकाध्यक्ष निलेश बामणे आणि शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे यांनी केलंय. सर्व विभागांनी अंमली पदार्थाच्या उच्चाटनासाठी सतर्क राहावं. शिक्षण विभाग आणि समाज कल्याण विभागानं शाळा महाविद्यालयांमध्ये शिक्षक पालक यांची बैठक घ्यावी, तसेच विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती कार्यक्रम घ्यावेत अशी सूचना जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी दिली आहे. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात आज एनकॉटची बैठक घेण्यात आली. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अपर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, जिल्हा आरोग्य अधिकारी अनिरुद्ध आटले, माध्यमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांच्यासह प्रांताधिकारी, तहसीलदार उपस्थित होते. खेडमधील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयामध्ये संविधान दिनाचं औचित्य साधत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात खेड न्यायालयाचे G S Diwan, joint civil जज वरिष्ठ विभाग यांनी नॅशनल लीगल सर्व्हिसेस डे या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
त्यावेळी त्यांनी विविध कायद्यांबाबत माहिती देऊन मोफत कायदेशीर सल्ला कसा मिळवता येतो याविषयी विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली. त्याचबरोबर एस एम चव्हाण यांनी नॅशनल एज्युकेशन डे या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्यात त्यांनी संविधानामधील शिक्षणाचं महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितलं. महाविद्यालयाच्या प्राचार्या प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी यांनी संविधान दिनाबाबत सर्वांना शुभेच्छा देऊन उत्कृष्ट मार्गदर्शन केल्याबद्दल मान्यवरांचे आभार मानले. महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाकडून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात सत्तावीस नोव्हेंबर हा राष्ट्रीय छात्र सेना दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिनानिमित्त महाविद्यालयात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला महाविद्यालयाच्या परिसरातील कचरा एकत्रित करून पुनर्वापरासाठी उपलब्ध करून देण्यात आला. या दिनानिमित्त एका मार्गदर्शन शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. प्रमुख वक्ते वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर सी आर साळुंके यांनी घनकचरा व्यवस्थापन आणि प्लॅस्टिक वापरायला आळा या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. पीपीटी सादरीकरणातून त्यांनी या विषयाच्या अनेक पैलूंवर प्रकाश टाकत घनकचरा व्यवस्थापन किती महत्त्वाचं आहे हे सांगितलं. महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी यांनी सुद्धा घनकचरा व्यवस्थापन आणि प्लॅस्टिकचा वापर कसा कमी करता येईल या विषयावर विद्यार्थ्यांना सखोल अशी माहिती दिली. वेस्ट मॅनेजमेंटचे विविध प्रकार आणि आपली भूमिका याविषयी त्यांनी विद्यार्थ्यांना प्रेरित केलं. सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयामध्ये मोठ्या उत्साहात संविधान दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाकडून करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक एस व्ही मस्के यांनी केलं. त्यात त्यांनी संविधानाचं महत्त्व सांगून त्याबाबतची माहिती दिली आणि कार्यक्रमाच्या आयोजनाचं उद्दिष्ट सांगितलं. यावेळी महाविद्यालयाचा विद्यार्थी आदित्य मोहिते यांनी संविधानाच्या प्रास्ताविकाचं वाचन करून उपस्थित विद्यार्थ्यांना संविधान विषयक शपथ दिली. आर्या कवळे हिनं संविधानावरील स्वरचित कविता सादर केली. या प्रसंगी खेड न्यायालयाचे Shri G S Diwan, joint civil जज वरिष्ठ विभाग यांनी नॅशनल लीगल सर्व्हिसेस डे या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.